मंडळी, तुम्ही जर तीन बटाट्याची साल वरची काढून खिसून घेऊन त्याला व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे दही, पाच ते सहा चमचे शेंगदाण्याचं जाडसर कूट, चवीपुरतं मीठ आणि मिरचीचा ठेचा घालून व्यवस्थित असं मिक्स करून जर घेतलं आणि त्यामध्ये व्यवस्थित असं बाइंडिंग येण्यासाठी तर भगर आणि शाबूचं जाडसर असं पीठ करून घेतलेलं आहे. पीठ जास्त वापरायचं नाही, नाहीतर आतून तसं थोडंसं पिठाळ राहतं, त्यामुळं अगदी कमीत कमी वापर करायचा पिठाचा आणि छान असं हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पाहू शकताय, जास्त मळायचं नाही, अगदी अलवार हाताने मळायचं. आणि तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे छोटे छोटे बॉल आहेत हे टाकून घ्यायचे आणि आलटून पलटून छान असा गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि मिडियम आचेवरती घ्यायचे, म्हणजे आतून अजिबात कच्चे राहत नाहीत. तर पाहू शकताय तुम्ही, उपवासाचा हा स्नॅकचा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही असंही खाऊ शकता किंवा दह्यासोबत किंवा एखादी चटणी बनवली तरी सुद्धा चालेल. नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.